आज गुरुवार चौदा नोव्हेंबर दोन हजार चोवीस. संत लूक लिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. देवाचे राज्य केव्हा येईल असे परुषांनी विचारले असता येशूने त्यास उत्तर दिले, देवाचे राज्य दृश्य स्वरूपात येत नाही. पहा ते येथे आहे किंवा तेथे आहे असे म्हणणार नाहीत, कारण पहा, देवाचे राज्य तुमच्यामध्ये आहे. त्यावर त्याने शिष्यास म्हटले, असे दिवस येणार आहेत की मनुष्याच्या पुत्राच्या दिवसांपैकी एक दिवस पाहण्याची तुम्ही इच्छा कराल, पण तो तुम्हास दिसणार नाही. ते तुम्हाला म्हणतील, पहा तो तेथे आहे, पहा येथे आहे, तर तुम्ही जाऊ नका आणि त्यांच्या मागे लागू नका. कारण जशी वीज आकाशाच्या एका बाजूस चमकून दुसऱ्या बाजूपर्यंत प्रकाशते, तसेच मनुष्याचे पुत्राचेही त्याच्या आगमनाच्या दिवशी होईल. तथापि त्याने प्रथम फार दुःख भोगावे आणि ह्या पिढीकडून नाकारले जावे ह्याचे अगत्य आहे. चिंतन. देवराज्याची महती गाणारे आपण भक्तगण आहोत. देवराज्याची संकल्पना व रहस्य आपणास देवपुत्राद्वारे व संत मंडळीद्वारे प्रकट झाले आहे. देवराज्य म्हणजे एखादी कल्पना किंवा विचार नाही, तर वास्तवता आहे. पण ही वास्तवता आपण नक्की कशामध्ये शोधतो व ती आपल्याला कशामध्ये सापडते, ही जीवनाची खरी कसोटी आहे. हरिणी जशी कस्तुरीच्या वासाने सर्वत्र भटकत असते, पण तिला माहीत नसते तो कस्तुरीचा सुगंध तिच्या बेंबीमध्ये दडलेला आहे. त्याचप्रमाणे देवराज्याचे सुख आपण सर्वत्र शोधत असतो, परंतु प्रत्यक्षात मात्र ते आपल्या अंतःकरणामध्ये दडलेलं असतं. प्रभू येशू ख्रिस्त सांगतात की जे आत्म्याचे दीन ते धन्य, त्यांना स्वर्गाचे राज्य प्राप्त होईल. देवाचं राज्य हे नम्रतेमध्ये, प्रतिमे प्रतिममध्ये, से सेवाकार्यामध्ये, क्षमासमेटामध्ये आपणास पाहायला मिळते. आपल्या अंतःकरणात डोकावून पाहणे गरजेचे आहे. आपल्या अंतःकरणात कोणत्या गोष्टींचा भरणा केलेला आहे त्याचा शोध घेणे गरजेचं आहे. ख्रिस्ताची सुवार्ता ही अज्ञानात नव्हे तर पवित्र आत्म्याच्या ज्ञानाने ग्रहण करावी. बंधुप्रीतीने वागून घेणे हीच देवराज्याची शिकवण आहे. चुकीच्या शिकवणुकीला बळी न पडता किंवा भरकटून न जाता ख्रिस्ताच्या शिकवणुकीला चिकटून राहणे हे आपणास देवराज्यात आगमन केल्याची शाश्वती दर्शवते. येणारा राजा कधी येईल याची चिंता न करता त्या राज्याचे आपण आज्ञाधारक विश्वासू दास बनावे हाच एक प्रयत्न असावा. देवराज्याच्या रहस्याचं व सामर्थ्याचं आकलन मला झालं आहे का? माझ्या दैनंदिन जीवनात मी कश कशा प्रकारे जगतो?